नमस्कार, Msharebazar या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. पाहूयात शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. गुरुवारी दिवसभराच्या व्यवहारानंतर सेन्सेक्स 76,606 वर तर निफ्टी 23,591 वर आणि बँक निफ्टी 51,575 वर बंद झाले. हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड कंपनीने 27 मार्च रोजी घोषणा केली आहे की light combat aircraft final operational clearance व्हेरियंटसाठी 23 December 2010 रोजी स्वाक्षरी केलेल्या करारात सुधारणा करण्यात आली आहे. वितरण वेळापत्रकात झालेल्या बदलामुळे कराराची किंमत 5,989.39 कोटींवरून 6,542.20 कोटींपर्यंत वाढली आहे. गुरुवारी कंपनीचा शेअर 1.01 टक्क्यांच्या वाढीसह 4,170 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. Jindal Steel and Power Limited कंपनीने गुरुवारी बाजार बंद झाल्यानंतर माहिती दिली आहे की सारदापूर जलताप ईस्ट कोयला ब्लॉकसाठी जिंदाल स्टील अँड पॉवर कंपनीने यशस्वीरित्या बोली लावली आहे. सारदापूर जलताप ईस्ट कोयला ब्लॉकमध्ये एकूण 3,257 मेट्रिक टन भूवैज्ञानिक संसाधने आहेत. त्यामुळे जिंदाल कंपनीने या कोल ब्लॉकसाठी करार केलाय. कंपनीचा शेअर 1.47 टक्क्यांच्या वाढीसह 913.10 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. जिओ फायनान्शियल कंपनीने गुरुवारी माहिती दिली की कंपनीने आपली पूर्णतः मालकीची उपकंपनी जिओ फायनान्स लिमिटेडमध्ये 1,000.24 कोटींची गुंतवणूक केली आहे. ही गुंतवणूक 1,73,77,412 इक्विटी शेअर्स 10 रुपये प्रति शेअर दराने सबस्क्राईब करून करण्यात आली आहे. ही भांडवली गुंतवणूक जिओ फायनान्शियल लिमिटेडच्या व्यवसायिक संचालनाला मदत करेल. गुरुवारी कंपनीचा शेअर 1.14 टक्क्यांच्या वाढीसह 225.20 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. HCL Tech. IT services क्षेत्रातील कंपनी HCL technologies लिमिटेडने गुरुवारी बाजार बंद झाल्यानंतर माहिती दिली आहे की Samsung Advanced Foundry Ecosystem Program अंतर्गत कंपनीची डिझाईन सोल्युशन्स पार्टनर म्हणून निवड करण्यात आली आहे. या भागीदारीचा उद्देश HCL टेकच्या अभियांत्रिकी आणि R&D सेवांतील कौशल्याचा वापर करून सेमीकंडक्टर इनोव्हेशन आणि विकास वेगवान करणे हे आहे. गुरुवारी कंपनीचा शेअर 0.24 टक्क्यांच्या वाढीसह 1,637.25 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. इन्फोसिस. IT क्षेत्रातील दुसरी दिग्गज कंपनी इन्फोसिसने गुरुवारी बाजार बंद झाल्यानंतर माहिती दिली आहे की कंपनीने LKQ युरोपसोबत एक करार केलाय की जो एकसंध डिजिटल प्लॅटफॉर्मद्वारे HR ट्रान्सफॉर्मेशनला गती देणार आहे.
हा करार 5 वर्षाचा असून त्याअंतर्गत LKQ युरोपसाठी क्लाउड आधारित डिजिटल प्लॅटफॉर्म लागू करण्यात आला आहे, जो HR प्रक्रिया एकत्रित आणि स्वयंचलित करेल. LKQ Europe हे ऑटोमोटिव्ह आफ्टर मार्केट पार्ट्सचे आघाडीचे वितरक आहेत. गुरुवारी इन्फोसिसचा शेअर 0.35 टक्क्यांच्या वाढीसह 1605 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. एशियन पेंट्स कंपनीची उपकंपनी गुजरातमधील दहेज येथे विनायल ॲसिटेट इमल्शन आणि विनायल ॲसिटेट मोनोमरसाठी मॅन्युफॅक्चरिंग युनिट आणि इथिलीन साठवण व हाताळणी सुविधा उभारणार आहे. या प्रकल्पासाठी 2506 कोटींची अपेक्षित गुंतवणूक आहे. कंपनीने आपल्या वरिष्ठ व्यवस्थापन स्तरावर मोठे नेतृत्व बदल जाहीर केले, जे 21 एप्रिल 2025 पासून लागू होणार आहे. गुरुवारी कंपनीचा शेअर 0.73 टक्क्यांच्या वाढीसह 2340 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. फोर्स मोटर्स कंपनीने गुरुवारी 27 मार्च रोजी जाहीर केले की कंपनीने भारतीय संरक्षण दलासाठी 2978 फोर्स गुरखा लाईट व्हेकल्स पुरवण्यासाठी मोठा करार केला आहे. गुरुवारी कंपनीचा शेअर 0.96 टक्क्यांच्या वाढीसह 8851.05 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. महिंद्रा अँड महिंद्रा संरक्षण मंत्रालयाने फोर्स मोटर्स आणि महिंद्रा अँड महिंद्रा सोबत 2500 कोटींचा करार केलाय. हा करार NAMIS tracked version anti tank weapon platform आणि 5000 लाईट वाहने पुरवण्यासाठी करण्यात आलाय. गुरुवारी महिंद्रा अँड महिंद्राचा शेअर 0.30 टक्क्यांच्या घसरणीसह 2734 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड नवरत्न संरक्षण PSU Bharat electronics लिमिटेडला 12 मार्च 2025 पासून अतिरिक्त 1385 कोटींच्या ऑर्डर्स प्राप्त झाल्या. या प्रमुख ऑर्डर्समध्ये radar spares, radar upgradation, electronic voting machines, simulators, advance land navigation systems आणि tank stabilisers, fire control system जहाजांसाठी, त्याचप्रमाणे कम्युनिकेशन इक्विपमेंट्स आणि इतर स्पेअर्स व सेवा यांचा समावेश आहे. गुरुवारी कंपनीचा शेअर 0.75 टक्क्यांच्या वाढीसह 301.80 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. झेन टेक्नॉलॉजीज कंपनीला संरक्षण मंत्रालयाकडून 152 कोटींची ऑर्डर प्राप्त झाली आहे. ही ऑर्डर कंपनीला इंटिग्रेटेड एअर डिफेन्स कॉम्बॅट सिम्युलेटरसाठी मिळाली आहे. गुरुवारी कंपनीचा शेअर 2.29 टक्क्यांच्या वाढीसह 1475.95 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.